नमस्कार. खरं तर आज पाहतोय आपण की बच्चू कडू यांचं जे आंदोलन सुरू आहे, हे आंदोलन नागपूरच्या परिसरात सुरू आहे आणि त्यांच्यामुळे जवळपास चार महामार्ग त्या ठिकाणचे बंद पडले आहेत. असं असताना यापूर्वी ज्या पद्धतीने महायुती सत्तेत येण्यापूर्वी या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांचे सातबारा कोरे करू आणि त्याच्यानंतर ते आश्वासन ते विसरले गेले. त्यानंतर अधिवेशन देखील झाले, दोन अधिवेशनात देखील हा प्रश्न प्रलंबितच राहिला. शेतकरी आशेवरती बसला, पण तरीही देखील शेतकऱ्याची कर्जमाफी झाली नाही. पण यापूर्वी बच्चू कडू यांनी जवळपास एक ते दीड महिना अगोदर आंदोलन केलं होतं. या आंदोलनात बावनकुळे यांनी त्यांची भेट घेतली होती आणि तुमच्या या सगळ्या मागण्यांसाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या मागण्यांसाठी एक समिती गठीत करू आणि त्याच्यानंतर आपण कर्जमाफीचा निर्णय घेऊ असंही सांगितलं होतं. त्याचबरोबर एकादशीच्या पूजेच्या वेळेला देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्या ठिकाणी सांगितलं होतं की शेतकऱ्यांची लवकरच कर्जमाफी करू, परंतु कर्जमाफी कधी होणार हा प्रश्न सातत्यानं शेतकऱ्यांसमोर आला. यावेळेस सगळ्यात मोठा ओला दुष्काळ पडला होता, पण ओला दुष्काळ जाहीर केला नाही, कारण त्याचे निकष लागू झाले असते. त्या पद्धतीने सरकारने मदत देखील केली. दिवाळीच्या आत शेतकऱ्यांना ती मदत भेटायला पाहिजे होती, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांपर्यंत जे नुकसान भरपाई झाली, अतिपावसामुळे, अतिवृष्टीमुळे नुकसान झालंय, सोयाबीन वाहून गेलं, शेतकऱ्यांच्या हाती आलेलं पीक कपाशीपासून सोयाबीनपासून सगळं काही वाहून गेलं, पण शेतकऱ्यांना त्याची मदत काही मिळाली नाही. पण असं असताना शेवटी जे शेतकऱ्यांना जी मदत मिळाली ते कमी प्रमाणात मिळाली आणि त्याच्यानंतर पहिलाच कर्जाचा बोजा होता, त्यामुळे बच्चू कडू यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचं शस्त्र उपसलं. बरं, हे आंदोलन आता कालपासून सुरू झालं आहे. जवळपास चार महामार्ग बंद पडले आहेत आणि त्याच्यानंतरही त्यांनी आज इशारा दिलाय की जर मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही रेल्वे सेवा बंद करू, विमान सेवा बंद करू, पूर्ण भारत बंद करू अशी मागणी असताना नुकताच थोड्या वेळापूर्वी बावनकुळे यांचा त्यांच्याशी संपर्क झाला. त्यांनी कॉलवरती त्यांना सांगितलं की तुम्ही मीटिंगसाठी मुंबईला या, पण या ठिकाणी बच्चू कडू हे मुंबईला जाण्यासाठी तयार नाहीत. आंदोलन सोडून आम्ही जाऊ शकणार नाही, तुम्हीच या ठिकाणी या असं बच्चू कडू यांचं मत होतं. पण असं असताना बच्चू कडू यांनी एक शंका व्यक्त केली की आम्ही जर त्या ठिकाणी गेलो तर आम्हाला अटक करण्यात येईल. असं असताना बावनकुळे यांनी त्यांना उत्तर दिलेलं आहे की सगळं मंत्रिमंडळ आम्ही तिकडे घेऊन येण्यापेक्षा, नागपूरला घेऊन येण्यापेक्षा तुम्हीच या ठिकाणी येऊन चर्चा करा. काल मुख्यमंत्र्यांनी खरं तर वेळ पण दिली होती, एक ते दीड तासाची वेळ दिली होती, पण या वेळेदरम्यान कुठलाही प्रतिनिधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला त्या ठिकाणी पोहोचला नाही. त्यामुळे बावनकुळे यांनी सांगितलं की चर्चेची दारं आमच्याकडून खुले आहेत, पण चर्चा करण्यासाठी बच्चू कडू किंवा त्यांचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी जात नाही. पण बच्चू कडू एक एका ठिकाणी आक्रमक होताना दिसत आहे. त्याचबरोबर आज आपण पाहतो की प्रकाश आंबेडकर यांनी देखील बच्चू कडू यांच्यावरती आरोप केले आहेत. ते आरोप म्हणजे बच्चू कडूंच्या संदर्भात त्यांनी सांगितलं की तुम्ही जेव्हा मंत्री होतात, मंत्री असताना तुम्ही शेतकरी शेतकरी तुम्हाला आठवला नाही आणि आता जेव्हा मंत्रीपद गेलं तेव्हा तुम्हाला शेतकरी आठवला, अशी खोचक टीका देखील प्रकाश आंबेडकर यांनी या ठिकाणी केली. त्याचबरोबर आज संजय राऊत यांनी देखील बावनकुळे यांच्यावरती टीका केली की बावनकुळेंची सगळी प्रॉपर्टी जर विकली तर शेतकऱ्यांचे सातबारा कोरे होतील, असं देखील बावनकुळे यांनी सांगितलं. पण बावनकुळे यांनी त्यांना प्रत्युत्तर देत सांगितलं की जर माझी एवढी प्रॉपर्टी आहे तर संजय राऊत यांनी ती विकावी आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, असंही बावनकुळे यांनी सांगितलं. म्हणजे आज दिवसभराच्या चर्चेमध्ये आपण पाहतोय की आरोप आणि प्रत्यारोप होत आहेत, पण शेतकरी अद्यापही प्रतीक्षेत आहे की आम्हाला कर्जमाफी मिळेल का. पण याच्यामध्ये आंदोलन ज्या ठिकाणी होते, जे महामार्ग बंद पडले आहेत त्या महामार्गावरती आपण पाहतोय की बऱ्याचशा प्रवाशांची त्या प्रवासी खोळंबले त्या ठिकाणी आणि त्यांचं मत आहे की तुमच्या मागण्या सरकारकडे असतील तर सरकारकडे मागा, पण आमचा खोळंबा कशाला, अशी मागणी देखील आता त्या ठिकाणी जे प्रवासी आहेत त्यांच्याकडून होत आहे. पण या ठिकाणी सगळ्या गोष्टीवरती चर्चा निघणं चर्चा होणं अपेक्षित आहे आणि कर्जमाफी भेटणं हे देखील अपेक्षित आहे. आता पाहतोय आपण की आगामी महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती याच्या ठिकाणी महायुती कदाचित हे कर्जमाफी घोषित करू शकते. या ठिकाणी त्यांचं शिष्टमंडळ जरी अभ्यास करत असेल तरी तात्काळ यावरती कारवाई होणं देखील अपेक्षित आहे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का याकडे सगळ्या शेतकऱ्यांचा नजरा लागल्या आहेत. पण या ठिकाणी नुसता शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठीच हा मोर्चा नाही, तर या ठिकाणी दिव्यांग बंधू आहेत, इतर कामगार आहेत, अशा अनेक मागण्यांचं पत्रक बच्चू कडू यांनी मुख्यमंत्र्यांना दिलं आहे. तर त्यामुळे आता नक्की या सगळ्या मागण्या मान्य होतील का, हे आंदोलन मागे घेतलं जाईल की न घेता पुन्हा एकदा आंदोलन चिघळेल, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. कॅमेरामॅन देवाशीसह स्वप्नील दुधारे, Mahasagar News, मुंबई.